हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे मस्त मजेत? तर आज पूनम ताईंच्या इकडला आपला दुसरा दिवस आहे आणि आज आपल्याला जायचं आहे जतला. तर तिथं पण कोणाकडे जाणार आहे, अं, कोण कोण जाणार आहे, कशासाठी, काय सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटतील. तर आता सध्या आम्ही चाललो आहे इथं गावरान केळी आणण्यासाठी, कारण पूनम ताईंच्या घराशेजारी कोणाकडे तरी गावरान केळी काल मी खाल्ली.
चालत जायचं का गाडी जायचं?
लांब आहे का जवळ आहे?
ही ह्या खालच्या वस्ती.
हे खालची का? इथनं मधनं मधनं जाऊ की.
जाऊया चला.
हा, तर चला ह्या वस्तीवरती आपल्याला केळे आणायला जायच्यात, गावरान केळे. कारण बारामतीला केळे भेटतात, पण की जाडी जुडी भेटतात, अर्धी कच्ची भेटतात, पिकवलेली भेटतात. पण इथं डायरेक्ट ऑन the spot झाडाची, ते पण गावरान रानातली. इथं तिथं काय काय वेळेस गावरान केळं सुद्धा आता हायब्रेट आल्यात, त्याच्यामुळे तिकडल्या केळांना टेस्ट नाही. काल इथं मी जवळजवळ आठ केळे संगच खाल्ले. त्यांना म्हणलं अजून दोन घड असले तरी सांगा, मी संग नेतो, पण चला. तर आता आम्ही चाललो केळं बघायला, आहेत का नाहीत माहित नाही. असतील का?
असतील की थोडीफार तर भेटतील.
ओके चला भाऊ, जेवढे भेटेल तेवढे घेऊ आपण. चला ह्या वस्तीवर जायचं केळं आणायला, भेटतायत केळं. चला हाय तर
तुम्ही काल दिलेली खाल्ली ती मला दोन तीन अजून घर असलं तर द्या म्हणायला तरी.
आम्हाला आहे ना बारामतीला न्यायच्यात केळं. फायनली आम्ही केळीचा गड घेतलाय आणि आजीने आजोबाने तसाच दिलाय गड, काय पैसे वगैरे घेतले नाही आता. आणि उलट अजून बघतात माझ्यासाठी इथं आहे का, पण नाहीच इथं गडच नाहीये.
सोन्याची मॅच घात.
बघा चारी बहिणी बहिणी कशा बसल्या शेजारी. मला काय वाटतंय, आफ्रिका, अमेरिका, तुम्ही इंडियन,
इंडियन
मी निग्रोच आहे.
<laughs> निग्रो.
लहानपणापासून मला सगळे निग्रोच म्हणत होते.
निग्रो म्हणजे काय?
केस नि- कुरुळी कुरुळी केस नसतात होय.
अच्छा अच्छा, मला वाटलं निरो. हा हा हा,
काय माहिती बाई, आम्हाला एवढं कळतं. आम्ही काय तेवढं शाळा नाही शिकलो, इंग्लिश फिंग्लिश शाळा आम्हाला कळत नाही.
पण इंग्लिश येत आहे की तुम्हाला?
इंग्लिश म्हणता इंग्रजी म्हणायचं,
कुठं आहे?
इंग्लिश आता म्हणलं की इंग्लिश, इंग्रजी,
इंग्रजी म्हणायचं.
हा, पण आम्हाला तसलं नाही
इंग्रजी की इंग्रज गेले, पण इंग्रज सो इंग्रजी सोडून गेले.
मग
नको नको, अरे नको, अरे नको बाळा, सुट्टी आज,
खावा. कोणती?
नको, अरे नको.
खावा. खावा.
तुझ्या तू खा, दादा का तुझं? हा हाय तुला दात. तो को पप्पा बसले तिथं, पप्पाला चार. जसं मम्मी मागते, मम्मी मागते तो. अरे नको पाणी.
या.
अरे काय काय चारशील मला? पाणी देतोय, पेरू देतोय,
खावा.
खावा.
प्या.
अरे नको.
प्या.
काय भानगड, आता जीव लय उतू चाललाय. तर फायनली मित्रांनो आपण चाललो आहे जतला. त्या ठिकाणी अनिल दादा आणि पूजा वहिनी यांच्याकडे त्यांची जी गावाकडची टेस्ट जी आहे ती घेण्यासाठी, कारण ते चुलीवरचं सगळं पदार्थ बनवतात. चुलीवरचं मटण असेल, चुलीवरची भाकरी असेल, चुलीवरची भाजी असेल, मसाले असतील, सगळ्या गोष्टी. तर माझ्या बरोबर चालले आहेत पूनम ताई आणि त्यांची ऑल फॅमिली. तर बघा लेकरं किती आहेत.
आम्ही जस्ट एन्जॉय म्हणून चाललोय, नाही तर तुम्ही म्हणता तुम्हाला काय काम नाही का नाही, सगळेच घेऊन चालाय बिराल, कारण लेकरांना पण कुठेतरी बाहेर फिरायला जावं असं वाटतं, त्याच्यामुळे चला म्हणलं इथं चाललोय तर घेऊन चाललोय आहे ना.
हा.
हा आणि निलेश दादा पण पुढे गेलेत राधाताईंना त्या कराडकरांना सोडवण्यासाठी, तर पुढे गेल्याच्या नंतर ती त्या गाडीमध्ये बसणार आहे. तर चला आजचा प्रवास कसा होतोय बघूया, आणि त्या दादांना आणि वहिनींना पण आम्ही फर्स्ट टाइम भेटतोय, तर बघूया कसा स्वभाव आहे त्यांचा. नदी आली बघा नदी. ताई कुठली नदी वही?
मानगंगा.
मानगंगा. यात मसून वाटा पण आहे राव. हा? चांगलं पाणी खळखळ वाहतंय की. आता आम्ही पोहोचलोय बघा पात्रेवाडी, इथंच आहे आटपाडीच्या पुढं. त्याच्यानंतर कौंटे महाकाळ काहीतरी लागतंय गाव, बरेच गाव लागतात. आणि पुढे मित्रांनो डोंगूर भाग लागतो या, तर आपण डोंगूर भागात पण जाणार आहे. तर बघूया तिकडे पाऊस बिऊस आहे का, असेल तर मस्तपैकी रील्स आणि फोटो काढूया. कसला रस्ता आहे.
डायरेक्ट आजीबाई फिजीबाई सगळ्या गायब झाल्या.
आता आम्ही जत तेहतीस आहे, नागज एक किलोमीटर आणि विटा पन्नास. हे बघा चोरोची आणि सांगली. आता बघा हे काय आलंय जवळ, आणि मेंगलोर पण इकडेच आहे.
विजयपूर आहे.
थोडस रस्त्यावर थांबा म्हणलं मित्रांनो, कारण रोड तुम्हाला दाखवा कुठं कुठं जातात. हे बघा कराडला जाते, सांगोलीला जाते आणि
मी हाय सांगोल्याचा.
मिरजला बी जातोय.
सांगोला,
मिरजला बी जातोय.
मी हाय मिरजची.
मिरज, आम्ही आहे बारामती.
आता मी कुठलं?
कराड जाय त्या.
बारामती.
कराडची नाही मी, बारामती.
हे बघा असले घरे मला लय आवडतात कौलारूचे. ह्या साईडला बघा कुसळ मोकळं रान, आणि ह्या साईडला बघा ऊस मका हिरवगार, कसं एका आईची दोन लेकरं असल्यावर.
ऊस, मका, कडवळ.
या आता आम्ही पोहोचलोय जत मध्ये, आणि त्यांचं घर आता दहा किलोमीटर्स राहिले. तर त्या दादांच्या घरी काहीतरी छोटी मुलं वगैरे तर असणारच, म्हणजे तर त्यांच्यासाठी आम्ही खाऊ घ्यायला थांबलोय. तर बघतोय ऍपल वगैरे भेटतायत का, बट इथं कुठं भेटणाच आहे कुठल्याच चौकामध्ये. तर इथं आता एक बेकरी दिसली आम्हाला, बेकरीमधून जे खायला भेटतंय ते घ्यायचं आणि निघायचं. तर जतमधले जर कोण असेल तर हे लोकेशन जर ओळखत असाल तर बघा.
बुच्चर.
मेला मेला लगाएंगे वो लोग, चंदनपुर गांव में फिर मेला लगेगा मेला. अगा या पुढं तर काय ह्याला म्हणतात, थांब कृष्णा, कृष्ण हे पुढं काय रे, हे काय फिरतंय पंख्यासारखं?
हा सांग बरं, काय कृष्णाला येते का बघू आपण. कसले कसली चक्की? पवन पवन चक्की.
आलोय बर.
का मित्रांनो, आपण फायनली त्या दादांच्या घराकडं. हे बघा, असं शेतामध्ये राहतात वाटतं ते. जतच्या पुढे एक दहा किलोमीटर त्यांचं गाव आहे बहुतेक. आता हेच घर आहे असं मला वाटतंय. मित्रांनो, जरा थोडा वाईस रोड चुकलो, लोकेशनला आलोय, पण मला वाटतं दादांनी लाईव्ह लोकेशन पाठवलं होतं काय, मी पण बघितलं नाही. आणि बन्ने बन्ने वस्ती, बने अनिल बन्ने.
हा, अनिल बन्ने, अनिल बन्ने, हे मानतेश बन्ने.
हा पलीकडे. हा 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 हा
आज सरळ जाऊ की असा ल- सरळ वीज वीज बोर्ड आहे आहे वीज बोर्ड पाशी थांबा, फ- फोन करा, त्यांनी येते.
अच्छा अच्छा, वीज बोर्ड. अच्छा, मेन रोडलाच आहे का?
हा, मेन रोडला असं सरळ रोडलाच जावा.
Okay okay, thank you. पण पोचलो आहे त्या दादांच्या घरी. तर दादानी जंगी तयारी केली गाड्या, मला तर असं वाटतं. कॅमेरे वगैरे दोन दोन लावलेले आहेत. आणि
नमस्कार.
नमस्कार वहिनी, या.
नमस्ते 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 नमस्ते.
कसा आला प्रवास?
मस्त झाला, चुकलो होतं थोडस.
कुठं आत घेतलं?
या निलेश दादा, या.
आम्ही जवळजवळ दोन तीन दिवस झाले फिरायला.
नाही का फिरत आला वाटतं.
हा, थोडं थोडं फिरत फिरत आपलं थांबत थांबत आलोय.
कसा आहे आमचा भाग, कसा आहे?
बाग मस्त आहे.
लोक बऱ्यापैकी माळ्यातच राहतात.
मळ्यातच. हा, आणि छान वाटतं मळ्यातच राहायला.
या या.
हा हा.
सागर आहे काय?
सागर सागर.
हा.
हा, शंभू कुठं आहे?
शंभूला थोडस काम होतं, त्यामुळे नाही आला तो. आता नवरदेव नाही झाला.
बर.
फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो आहे अनिल दादांकडे. दादा वरती जे की फेमस आहेत युट्यूबला, गावाकडचे बेस्ट. आणि गावाकडच्या चुलीवरचं मटण, चुलीवरचा मसाला, चुलीवरचा चहा, सगळं चुलीवरचं. काय ह्यांच्याकडे चुलीवरचं बघू आपण आज नेमकं.
ये इकडे तुम्ही. नाही येणार ते. येणार का?
नाही येणार नाही. तर यांच्या गावाकडचं घर बघू आपण मित्रांनो. आल्या आल्या पहिल्यांदा बघून घेऊया, नंतर बाकीच्या गोष्टी करूया. तर हे बघा, असा सेटअप आहे. किंवा यांचं तुम्ही व्यवसायच करता का या चुली माती वगैरे नाही का?
अं, नाही नाही, आपला मातीचा व्यवसाय नाही, हे घरीच आपल्या स्वयंपाकासाठी आहेत.
घरी आपलं स्वयंपाकासाठी, म्हणजे काय विका बिकाय तसलं काय विषय नाही, म्हणजे आवड म्हणूनच करता तुम्ही.
नाही नाही, हा आवड म्हणून सगळ्या जुन्या वस्तू.
होय. जुन्या वस्तूंचे म्हणजे ते गाडगे, मडकी आता घरी बनवलेत का आणलेत?
अं, नाही, माझा एक मित्र आहे, क- ते कुंभार आहेत. मग आपल्याला जसं पाहिजे तसं आपण बनवून घेतल्यात.
हा हा हा.
म्हणजे एका एका वस्तूसाठी ट्रायल अँड एरर करत बरेच वस्तू फुटल्या त्यांच्याकडून.
अच्छा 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 अच्छा.
जे फायनल झाले ते एवढा सेट आपल्याकडे आहे आता.
ओके ओके काय काय आहे अजून?
अं, आपल्याकडे काटवटीचे जवळपास चार प्रकार आहेत. त्याच्यामध्ये मातीची काटवट आहे, लाकडी काटवट आहे, दगडी आहे आणि आपली परात.
हा हा
आणि त्या परातीमध्ये दोन प्रकार, तीन प्रकार आहेत.
हा
अं, जर्मन आहे, सिल्वर आहे आणि आपलं पितळीचं आहे. हा.
जे सगळं आवड म्हणूनच ठेवलेलं दिसतंय तुम्ही.
सगळे आवडच.
आणि हे जे होल पाडले ते कशासाठी?
अं, हे जे हा हे आपल्याला पावसाळ्यात आपण बंद करतोय, उन्हाळ्यात उघडतोय.
प्रकाश. आणि पाऊस आल्या.
आणि आज खूप छान योग आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
सलग पाऊस लागून राहिला होता, पण आज पाऊस नाही आणि खूप चांगला योग आहे सगळं.
अरे वा, मस्तच.
<laughs> नाहीतर आता पावसात आपल्या इथं झालं नसतं हे काम.
हा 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 नाही नाही.
हे खूप जुनं आहे. ह्या बांधकामाला चाळीस वर्ष झाली. हा, चाळीस वर्ष झाली.
चाळीस वर्ष, भरपूर वर्ष झाले. पण राहता पण तुम्ही इथंच का आता?
म्हणजे अं, सध्या आम्ही इथंच राहत होतो. आता उन्हाळ्यामध्ये आम्ही तालुक्याच्या ठिकाणी राहायला गेलोय. आता पुढे मुलांसाठी सोयीचं शाळा व्हावं यासाठी तिकडे राहतोय.
अच्छा अच्छा. हा हा हा. मग हा
उन्हाळ्यात तिकडे प्रचंड ऊन असतंय, त्यामुळे इकडे आपण बसू शकत नाही, इतकं टेम्परेचर असतं.
नाही नाही, पावसाळ्यातच छान वाटतं इकडे.
<laughs> हं.
या बाहेर बसून दूर लागतोय.
हं, या. बसा.
हे एकदम कोकणात आल्यासारखंच वाटतं.
हा, हे आम्ही अगोदर पुण्याला होतो राहायला.
हा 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 हा
लॉकडाऊनमध्ये इकडं आलो. मग इथं आल्यानंतर हे पुढचं जरा वाढवून घेतलं.
हा.
म्हणजे आपण तिकडून आणलेलं मटेरियल मग इथंच ठेवलं. मग शेतीला लागणार सगळं मटेरियल इथं असतंय.
शेती आहे का इकडे?
हा, शेती समोर आपलीच आहे इकडे.
अच्छा अच्छा. किती आहे इकडे?
टोटल आमची दहा एकर शेती आहे.
हा हा हा
अं, दुसऱ्या ठिकाणी पाच एकर आहे.
हा.
इथं थोडी आहे. या.
या दादा, त्यांना पोरांना बसू द्या. आलं तर मस्त पैकी बघून घेऊ. हे कोणतं गाव आहे?
हे बे बेळूर म्हणून गाव आहे.
जतपासून दहा बारा.
जतपासून दहा बारा किलोमीटर आहे.
हा हा हा.
पुढे गेला की एक दहा किलोमीटरवर कर्नाटक सीमा लागते.
कर्नाटक सीमा दहा किलोमीटर वरती.
हा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आमचा हा सर्कल सगळा पुढे सीमाच लागते कर्नाटक.
अच्छा अच्छा. जाऊ आपण तिकडं, फिरून येऊया.
<laughs>
आणि इथं फिरण्यासारखे ठिकाणं कोणकोणते?
फिरण्यासारखी ठिकाणं आमच्या जतमध्ये अं, वाल्मिकी ऋषी जिथं ध्यानाला बसले, वाल्या कोळी आपण म्हणतो त्या, अं, इथं कोळीगिरी म्हणून गाव आहे, तिथं ते ठिकाण आहे.
हा. अच्छा अच्छा.
त्यानंतर प्रतापराव गुजरांची समाधी इथं आहे.
हा.
म्हणजे वेडात मराठे.
वाल्मिक कोळी म्हणजे रामायण लिहिलेलं.
हा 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 हम्म.
अच्छा
हा, अशी बरीच प्रसिद्ध ठिकाणं आहेत आणि देवस्थान आहेत, प्राचीन मंदिर आहेत बरेच इकडं.
अच्छा अच्छा. या ठिकाणी येताना मी एक बंधारा बघितला आणि राईट साईडला माळ बघितला, थोडासा डोंगराळ माळ.
हा हा हा.
खूप मस्त वाटलं ते.
<laughs> हा, इकडं मोकळी हवा असल्यामुळे इकडच्या लोकांचं लाईफ खूप आहे.
म्हणजे झाडे नाहीत पण मस्त आहे, छान आहे प्लेन ग्राउंड.
जर सर्रास लोक शंभर वर्ष जगतात.
हा. शंभर वर्ष.
हा, आता आमचे आजोबा दोन वर्षापूर्वी एक्सपायर झाले, त्यांचं एकशे सात वय होतं.
हा. एकशे सात.
हा, जुनी लोक.
पण ते जुने लोक असतात.
हो. <laughs>
आताचे कमी तेवढे जास्त जास्त सत्तर ऐंशी पर्यंत खूप झालं.
नाही, हा, तेवढंच तेवढंच.
हम्म. पण गावाकडलं वातावरण आणि खाणं पिणं असलं तर मग ते.
होय. आणि आमची आजी शहाण्णव वर्षाची होती.
हा.
आजीला लेकरं होती बारा, तरी सुद्धा आजी शहाण्णव वर्ष जगली.
अरे
आता गेल्या वर्षी एक्सपायर झाले, एक वर्ष.
फायनली मित्रांनो आपण आलेलो आहे अनिल दादांच्या घरी आणि यांनी बघा गावाकडलं चुलीवरचं मटण असं बनवलेलं आहे आणि झणझणीत प्रकारचं ताट वगैरे केलेलं आहे आणि आपल्याला जेवणासाठी त्यांच्या स्पेशल रूम मध्ये बसवलेलं आहे.
चला
चला bye bye bye.
चला Bye bye, या नक्की बारामतीला कधी.
लवकर या, तिकडे घ्या, तिकडे घ्या दगड.
परत या तुम्हीच आता.
जरा मागे यावं लागेल,
आता बघितले, आता या.
जरा मागे.
मित्रांनो आम्ही आता त्या दादांपासून निघालो आणि इकडं आलोय बघा. थोडस माळावरती जरा सनसेट चांगला दिसला बघा, मस्त पैकी सनसेट असा झालेला आहे मित्रांनो. आणि आम्ही थोडस म्हणलं जरा डोंगरावरती फिरावं म्हणलं जरा, तर डोंगरावर आलोय आम्ही आता. ह्या इथं चढावरती जायचं, थोडं फोटोशूट करायचं, निघायचं. मित्रांनो सूर्य गेलेला आहे खाली, अंधार पडत आलाय आणि मस्त. मित्रांनो या ठिकाणी आम्ही <laughs> कृष्णा लघवी करायची होती, तर कृष्णा आला इथं लघवी कराय, तर इथं त्याला साप दिसला, साप. तर त्याने मला लांबनं बोलवून म्हणलं पप्पा इथं काहीतरी दिसतंय सापासारखं, आणि साप हा दगडावरती ओळखू पण येईना मित्रांनो. हे बघा आता काल पण साप दिसला आपल्याला आणि आज पण साप दिसला. आणि काल जसा साप दिसला होता तसलाच साप आहे गाड्या, हे बघा तसलाच साप आहे सेम. आम्हाला काल पण साप होता एवढा दिसला होता, एवढा एक एक ईदभर पण साप नव्हता.
एकदम बारीक
कालचा एक व्हिडिओ बघितला का आमचा, ते साप दिसलेला एवढी एवढसा.
डोंगराने असं साप असते, साप
हा साप.
साप आहे.
अहो ह्याला केस आहेत या सापाला, केस आहेत सापाला, केस आहेत सापाला. मेले का काय? हा दिसतंय का? कोण काढते? जिबळ्या काढते. अहो ह्याच्या निमच पिलू आम्हाला त्या इथं दिसलं होतं काल आम्ही देवाला गेलतो तिकडे, त्या बेंडोबा देवाला. कृष्णाला
डोंगराने पिल्ले असते ते.
हा कृष्णाला दिसला म्हणा.
एवढंच पिल्ल्यावर पाणी सुद्धा मागू देणार नाही.
अहो ती मला तर वाटतंय पाय हे गोनस आहे, गोनस आज कर गोनस. हा बघा ना त्याच्या, अहो केस आहे त्याला, केस बघा केस आहे त्याला. हा ती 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 तसं करून बसले ना येस आकार, ती पुढे अटॅक करण्यासाठी बसले.
अटॅक करायला जाऊ जाऊ चल चल
ए, चला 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 चला, डावतोयच का थोडं?
नाही का
चला चार दिवस त्याचे आई बाप आल्यावर. ए पोरांना सगळे पुढे चला.
संध्याकाळचं
हा ए चला आता लयच अंधार झालाय गड्या.
खाली बघून चला.
माझी तर गाडी दिसेना, तुमची तर चमकते.
अंधार.